नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत L G B T Q कम्युनिटीबद्दल. काय आहे L G B T Q community? L लेस्बियनसाठी वापरला जातो, जी गेससाठी वापरला जातो, बी बायसेक्यु बायसेक्शुअलसाठी, टी ट्रान्सजेंडरसाठी, क्यू ही एक अम्ब्रेला टर्म आहे, Queer म्हणजे या सर्व छटा क्युअरमध्ये येतात. समलिंगी संबंधांबद्दल दिवसेंदिवस जास्त ॲक्सेप्टन्स येत चालला आहे, तरीसुद्धा अनेक सुशिक्षित लोकांना सुद्धा त्याबद्दल माहिती नसते. मागे भारतीय वंशाचे आयर्लंडचे पंतप्रधान लिओ वराडकर महाराष्ट्रात आले आणि ते जेव्हा इथे आले तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांचा पार्टनर होता. खरं तर त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांना एक संधी होती की समलिंगी संबंधांबद्दल एक प्रबोधन समाजाचं करण्याची, त्या प्रमाणात ते झालं नाही. तर समलिंगी संबंधांबद्दल आपण एक वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घेऊयात. काय आहेत समलिंगी संबंध? लेस्बियन म्हणजे एखाद्या महिलेला महिलेबद्दल लैंगिक आकर्षण वाटणे. गे हा शब्द पुरुष आणि महिला दोघांना वापरला जातो. बी हा बायसेक्शुअल म्हणजे जिथे एखाद्या महिलेला महिलेबद्दल लैंगिक आकर्षण वाटू शकतं आणि पुरुषाबद्दल वाटू शकतं. तसंच एखाद्या पुरुषाला महिला आणि पुरुष, स्त्री आणि पुरुष दोघांबद्दल लैंगिक आकर्षण वाटतं. आता येथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लिंग, सेक्स आणि लैंगिकता, सेक्शुअलिटी म्हणजे जेंडर आणि सेक्शुअलिटी या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जगातल्या कुठल्याही कल्चरमध्ये, कुठल्याही समाजात, कुठल्याही धर्मात, जातीत, वंशात साधारणतः दोन ते पाच टक्के लोकांचं सेक्शुअल ओरिएंटेशन, लैंगिकता ही समलिंगी असते. खूप मोठा नंबर आहे. भारत शंभर कोटीचा आहे, त्यापेक्षा जास्त आहे. तर दोन कोटी ते पाच कोटी हे आपले समलिंगी ओरिएंटेशन असणारे बांधव आहेत, भगिनी आहेत आणि त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती नसते. समलिंगी संबंध अनैसर्गिक नाही आहेत.
याचे अनेक पुरावे आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की फक्त मानवजातीमध्येच समलिंगी व्यवहार दिसत नाही. जवळपास हजाराच्या वर अशा प्राण्यांच्या जाती आहेत, स्पेसिस आहेत की ज्यांच्यामध्ये समलिंगी ओरिएंटेशन, समलिंगी बिहेवियर दिसून येतो, होमोसेक्शुअल बिहेवियर दिसून येतो. आश्चर्याची गोष्ट आहे की नाही? म्हणजे निसर्गात अनेक स्पेसिसमध्ये बघण्यात येणारी ही एक नैसर्गिक बाब आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की हा एखाद्या जीवनशैलीचा अंग नाही आहे, म्हणजे ही लाईफस्टाईल चॉईस नाही आहे. समलिंगी संबंध हे जन्मजात ओरिएंटेशन असतं. जसं माझ्या त्वचेचा रंग हा माझी चॉईस नाही आहे, मी जन्मजात त्याच रंगाचा आहे, त्याप्रमाणे समलिंगी ओरिएंटेशन असणारे L G B T community ही त्यांची चॉईस नाही आहे, तर त्यांचा तो एक जन्मजात ओरिएंटेशन आहे. एक महत्त्वाची गोष्ट सगळ्यात आधी स्पष्ट करायला हवी होती ती म्हणजे ही कुठली विकृती नाही आहे. काहींना असं वाटतं की लैंगिक विकृती आहे, नाही. आणि हा मानसिक आजार तर नाहीच नाही. मग हा मानसिक आजार नाही तरी एक Psychiatrist याच्याबद्दल का बोलतोय? याचं कारण असं की समाजातील वारंवार होणाऱ्या डिस्क्रिमिनेशनमुळे, समाजात असलेल्या पूर्वग्रह दूषित व्यवहारामुळे गे कम्युनिटीला खूप वेळा खूप मानसिक ताणतणावांना सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अँझायटी, डिप्रेशन याबरोबर आत्महत्येचं प्रमाणसुद्धा जास्त दिसून येतं, व्यसनाधीनता जास्त असते. यामागे त्यांच्या प्रती होणारा जो दुर्व्यवहार आहे हे कारण आहे. अनेकांना असं वाटतं की हे काहीतरी हाय सोसायटीचे थेर आहेत, उच्चभ्रू समाजात फक्त बघायला मिळतं. अजिबात चुकीचं आहे. गरीब श्रीमंत सगळ्यांमध्ये होमोसेक्शुअल ओरिएंटेशन असतं. उच्चभ्रू समाजात त्या व्यक्तीला समाजाची बंधनं तेवढी बांधून ठेवत नाहीत आणि त्यामुळे ते सरळ सरळ बाहेर येऊन सांगू शकतात. तोच एखादा गरीब तेवढ्या सहजपणे बाहेर आपलं ओरिएंटेशन सांगू शकत नाही, ओपन होऊ शकत नाही. दुसरं एक, काहींना असं वाटतं की हा स्वैराचारी समाज आहे. अजिबात नाही. गे आणि लेस्बियन कम्युनिटीमध्ये सुद्धा लॉंग टर्म रिलेशनशिप्स असतात, लग्न करतात.
इतर लग्नांमध्ये जसं अनेक वर्ष लोक एकमेकांशी एकनिष्ठ राहतात, तसे गे कम्युनिटीमध्ये सुद्धा अनेक जण एकमेकांशी आयुष्यभर एकनिष्ठ असतात. तेव्हा या कम्युनिटीला स्वैराचारी म्हणणं चुकीचं आहे. अनेक देशांमध्ये गे कपल्सला मुलांना अडॉप्ट पण करता येतं, म्हणजे त्यांना मुलांना दत्तक घेता येतं. मग एका मुलाला दोन आया किंवा दोन बाप असं विचित्र काहींना वाटू शकतं, पण अभ्यासक या विषयातले जे संशोधन करतात त्यांना असं दिसून आलेलं आहे की असे जे गे कपल्स आहेत ते ज्या मुलांना वाढवतात त्या मुलांच्या वाढीवर, त्यांच्या भावनिक विकासावर काहीही दुष्परिणाम होत नाहीत. ही मुलंही समाजातील इतर मुलांसारखेच विकसित होत असतात. दुसरा एक अत्यंत वाईट गैरसमज आहे की गे माणसं जे असतात ते मुलांचं लैंगिक शोषण करतात. अत्यंत चुकीची गोष्ट आहे, याला कुठलाही आधार नाही. लहान मुलांचं लैंगिक शोषण करणाऱ्यांमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण त्यांच्या जवळपासच्या लोकांचं असतं. कोणी स्ट्रेंजर, तिराहित, अनोळखी व्यक्ती त्यांना त्यांच्यावर अत्याचार करण्याची शक्यता कमी असते. त्यांची परिचित जवळची व्यक्ती अत्याचार करण्याची शक्यता जास्त असते, हे जगभर दिसून आले. समलिंगी लोकसुद्धा समाजामध्ये अत्यंत विधायक काम करतात. इतर व्यक्तींसारखंच ते समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मोठं योगदान करतात. आणि त्यामुळे तुम्ही पश्चिमेकडे बघत असाल की अनेक थोर शास्त्रज्ञांमध्ये, राजकारण्यांमध्ये, खेळाडूंमध्ये मोठ्या प्रमाणात गे लोक दिसून येतात. ते इतर देशांमध्ये नसतात असं नाही, पण इतर देशांमध्ये त्यांच्याबद्दल असलेल्या पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनामुळे ते उघड सांगत नाही, हा फरक आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, अनेकांना असं वाटतं की साधारणतः बायकीचे पुरुष वागतात ना ते गे असतात, किंवा एखादी मुलगी टॉमबॉईश असते, मुलांसारखी वागते, ती गे असण्याची शक्यता आहे. यालाही काही आधार नाही. अगदी इतरांसारखेच हावभाव, वागणूक, वर्तणूक असणारा पुरुषसुद्धा गे असू शकतो. इतर महिलांसारखीच राहणारी, वागणारी महिलासुद्धा गे असू शकते, लेस्बियन असू शकते. हा छोटासा व्हिडिओ फक्त परिचयात्मक मात्र आहे. L G B T Q म्हणजे ज्याला Queer या अम्ब्रेला खाली, ह्या अम्ब्रेला टर्म खाली संबोधलं जातं, ह्या अनेक छटांचा हा समुदाय आहे.
याच्यामध्ये कधी आय इंटरसेक्ससाठी ॲड केला जातो. भारतासारख्या देशामध्ये एच ॲड केला जातो, कारण इथे एक हिजडा सबकल्चर आपल्याकडे दिसून येतं. किंवा सोपं करण्यासाठी काही लोक याला L G B T Q plus म्हणजे ह्या सर्व छटांना समावेश करणारी ही एक टर्म आहे. खरं तर भारतासारख्या विविधतेने नटलेल्या असं आपण म्हणतो देशामध्ये समलिंगी संबंधांचं स्वागत व्हायला हवं, त्यांना आपण ॲक्सेप्ट करायला हवं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ॲक्सेप्ट करण्यामागची ही की हा आजार नाही, ही विकृती नाही, ही नैसर्गिक अवस्था आहे. जन्मजात एखादी व्यक्ती गे असते. जगभरामध्ये करोडो नाही अब्जावधी डॉलर्स खर्च करून कन्व्हर्जन थेरपीचा अभ्यास करण्यात आला आहे की एखादा गे असेल तर त्याला आपण स्ट्रेट बनवू, म्हणजे होमोसेक्शुअलला हेट्रोसेक्शुअल बनवू, म्हणून कन्व्हर्जन थेरपीला अब्जावधी डॉलर खर्च केले, काही उपयोग झालेला नाही. तेव्हा आपल्या समाजातील हा इतका मोठा गट, त्याच्याबद्दल आपण डिस्क्रिमिनेशन जर ठेवलं नाही तर आपला समाज एक आरोग्यदायी समाज बनेल आणि ह्या कम्युनिटीला मानसिक ताणतणावापासून आपण वाचू शकू, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण पुढच्या वेळी यातला जो दुसरा पक्ष आहे ट्रान्सजेंडर्स, इंटरसेक्स यांची चर्चा करू. आज एवढं जाणून घेऊयात की समलिंगी संबंध नैसर्गिक असतात, जन्मजात ते ओरिएंटेशन घेऊन ती व्यक्ती जन्माला येते, ते कुठल्या तरी थेरपीने बदलता येत नाही आणि ही व्यक्ती समाजाची एक विधायक चांगली घटक म्हणून योगदान करू शकते. आपण त्यांना ॲक्सेप्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.